अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथे घरासमोर पटांगणात वाळविण्यासाठी टाकलेली 84,000 रुपयाची पांढरी तूर चोरांनी चोरून इंट्रो गाडीतून घेऊन जात असताना अहमदनगर LCB टीमने पारनेरकडे जाणाऱ्या जामगाव घाटात 7 जणांना पकडले. पकडण्यात आलेले आरोपी हे पारनेर तालुक्यातील जामगाव येथील असून एक जण पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील आहे. LCB टीमने 12 क्विंटल पांढरी तूर व 6 क्विंटल सोयाबीन आणि टाटा कंपनीचा इंट्रो मालवाहतूक टेम्पो असा एकूण 9,26,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. या गुन्ह्याबाबत बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या कारवाईबाबत अधिक माहिती सांगताना अहमदनगर LCBचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर म्हणाले,
कोळगाव आणि भातुडी अनुक्रमे बेलवंडी आणि नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमधून शेतकऱ्यांनी आपल्या घरासमोर वाळट टाकण्यासाठी जी तूर आणि सोयाबीन टाकलेलं होतं, असं साधारण 12 आणि 8 क्विंटल म्हणजे 20 क्विंटल धान्य जे आहे ते चोरीला गेलेलं होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे ASI Kale, Ravindra Kardile, Ranjit यांना सदरच्या आरोपींनी गुन्हा केल्याबाबत माहिती मिळालेली होती. त्या माहितीच्या अनुषंगाने त्यांनी वैभव उर्फ बाल्या आवटी, अमोल माळी, आकाश गोलवट हे पारनेर तालुक्यात जामगाव येथील रहिवासी आणि त्यांच्यासोबत त्यांचे इथं साथीदार असा एकूण 8 येथील आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडनं पूर्ण 20 क्विंटल जो माल आहे तो रिकवर करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.